आज वीस जानेवारी दोन हजार चोवीस बुलढाणा जिल्हा लवजी शक्ती सेनेच्या वतीनं सन्मान्य जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अॅडव्होकेट प्रकाशजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेखाली या ठिकाणी जिल्ह्याची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली येणाऱ्या पंचवीस तारखेला एक ऐतिहासिक क्षणाला आपण सामोरं जातो आहे गेल्या दशकभरामध्ये ज्या मातक समाजाच्या चळवळीनं जो वेग पकडलेला आहे त्या वेगाला एक क्रांती पर्व म्हणून पुढे नेत असताना संपूर्ण राज्यभर वेगवेगळी आंदोलन करत असतानाच या जिल्ह्यातून पुन्हा एकदा नव्या आंदोलनाचा नरसिंग यलगार या ठिकाणी पुकारलेला आहे पंचवीस तारखेला शासकीय ते राजा या या दरम्यान प्रमुख ठिकाणी स्वागत रॅलीच भव्य दिव्याचं स्वागत करण्यात आलेलं आहे महाराष्ट्राचे प्रख्यात लाडके अभ्यासू प्रबोधनकार शाहीर बापू पवार पुणे आणि त्यांचा संच यांच्या माध्यमातून राजा टावर या भव्य दिव्य प्रांगणावर मातंगाची धकधकती मशाल शाहिरी जलसा त्या ठिकाणी प्रबोधनात्मक पंचवीस तारखेला दुपारी अडीच ते साडेपाचच्या दरम्यान संपन्न होणार आहे चिखली तहसीलदार महोदय यांना मातंग समाजाच्या माध्यमातून प्रलंबित असणाऱ्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करून घेण्यासाठी चिखली तहसीलदारांना साडेपाच वाजता निवेदन देऊन साडे सहा ते सातच्या दरम्यान डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला पुतळ्याला करून बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर रात्रीचा पंचवीसच्या रात्रीला रात्री संपूर्ण अंधाऱ्या रात्रीला प्रवास करणारी इन्साप दो विराट मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं अत्यंत सूक्ष्म अत्यंत महत्वाचं नियोजन या संपूर्ण जिल्ह्यातील या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी केलेलं म्हणून या देशाच्या या राज्याच्या इतिहासामध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलनाचा या आंदोलन सम्राट संघटनेना या समाजाला दखलपात्र करण्यासाठी या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या समाजाच्या चळवळीला एक ऐतिहासिक अशी तीव्रता आणि उग्र धार स्वरूप रस्त्यावरचं धारण करून या ठिकाणी वेगवेगळ्या टीम या होती शक्ती सेनेच्या या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कार्यरत आहे त्याच्यामध्ये आमची वकिलांची लिगल टीम असेल प्राध्यापक वैचारिक मंडळीचे प्रबोधनाची टीम असेल रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्यांची टीम असेल आणि म्हणून लवली शक्ती सेनेच्या हा लढा अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीनं अधिक उग्र करण्याच्या दृष्टीनं आणि तात्काळ या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी या जिल्ह्यात उचललेलं आहे महत्वाचं पाऊल येणाऱ्या पंचवीस तारखेला उचललेलं आहे आणि म्हणून या संपूर्ण लवू येणाऱ्या पंचवीस तारखेच्या मातंगाची धगधगती मशाल या कार्यक्रमाचा आनंद एक स्वागत रॅली जी आयोजित करण्यात आलेली आहे त्या स्वागत रॅली मध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवा आणि पंचवीस आणि सव्वीस जानेवारीच्या दरम्यान आणि ध्वजारोहणाच्या नंतर सन्मानाने जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी मा महोदयांच्या माध्यमातन महाराष्ट्र शासनाला मातक समाजाचे संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी सोपवण्यासाठी सुबोध करण्यासाठी त्यांच्याकडे पोहोचवण्यासाठी या जिल्ह्यातल्या या राज्यातला अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संघर्ष योद्धा अंकुश खंदारे ज्या ज्या मागण्या या ठिकाणी प्रकट केलेल्या आहेत त्या संपूर्ण मागण्या घेऊन मी अंकुश खंदारे बोलतोय ही इन्सा विराट मशाल रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर धावून जाणार आहे धडक देणार आहे आणि निश्चितपणाने जोपर्यंत मातक समाजाला न्याय मिळून दिल्याशिवाय आम्ही राहत नाही मातक समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लवजी शक्ती सेनेचा लवसरी या मातक समाजाचा धडधकता निकाला आज आम्ही रडणारी माणसं येणारा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं रस्त्यावर मशाल घेऊन येतोय कडकडत्या अंधाराला त्या ठिकाणी जाळत उभ्या अंधाराच्या छाताडावर चालून जावत आमच्या हक्काची न्यायाची भाषा करणारी माणसं आमचा हक्क आम्ही मिळून घेतल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून उठ मातंगा घे मशाल आणण्याला जाल कुचाल अशा पद्धतीचा उग्र आणि तीव्र इशारा देऊन हे आंदोलन होणार आहे म्हणून या आंदोलनामध्ये या कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येनं मोठ्या संख्येने आंदोलनामध्ये सहभागी व्हावेत असं या संपूर्ण आयोजक मंडळीच्या वतीनं मी आग्राचं निमंत्रण आग्राची विनंती वजा आव्हान या ठिकाणी करतोय आणि थांबतोय सर्वांना क्रांतिकारी स्वप्ना होती